की महंती परंपरेने आलेली असते, गुरूंचा शिष्य असतो, सगळ्यांना बोलवलं जातं आणि सगळे म्हणून घरातले म्हणून त्या ठिकाणी गादीची नियुक्ती करतात. परंतु सगळ्या पंथांनी एकत्र यावं आणि त्या ठिकाणी एकमुखाने ज्यांना मान्यता द्यावी, अशा माझ्या ह्या पाहण्यातनं, म्हणजे जवळजवळ माझं एकावन्न वर्षाचं वय आहे, आठ वर्ष जरी माझे अज्ञानपणाचे जरी गेले तरी बाकीचा काळ जब से मैंने होश संभाला आहे तेव्हापासून मला कळतंय की बहुधा घरच्या घरी कार्यक्रम केल्यानंतर मग सगळ्यांच्याकडे जावं लागतं आणि सगळ्यांना चिमणी मारावी लागते. पण प्रथम सुरुवात ज्यांनी केलेली आहे पंथामध्ये ती रणाईचे ह्या गावापासून झालेली आहे की सगळा पंथ त्या ठिकाणी जमलेला. कोणीतरी किंतु परंतु करावं, कोणी काही म्हणावं, नाही बाबा हे असे आहेत, नाही बाबा हे मागील कच्चे आहेत, नाही बाबा हे काही मार्गात राहिलेले नाही, नाही बाबा यांना व्यवहार नाही, असं मला तरी वाटतं. बाबाविषयी आमच्या वर्धनस्थ बाबाविषयी आताच्या प्रस्तुत असलेल्या कुणी काही एक शब्द सुद्धा केला नाही आणि सगळ्यांनी एक मुखाने, मला तरी वाटतं त्या दिवशी अशी परिस्थिती होती आमच्या कवीश्वरामध्ये की पहिलं वस्त्र टाकायचं कोणी म्हणून दोन दोन तीन तीन जण पहिले उठायचे की पहिले माझं पडावं, मग उच्चाधिक्रमी का टाकावं की नीचाधिक्रमी टाकावं, अशी परिस्थिती होती. त्यावेळेस त्याच्यामध्ये बी आमचे खल झाले आणि खल झाल्यानंतर मग ठरलं की पहिले घरच्यांनी करावं आणि त्याच्यानंतर मग आमच्या कवीश्वरापैकी कोणी टाकावं. अशी परिस्थिती ही ईश्वराचं हेत असल्याशिवाय असं कधी घडत नाही. मी होईल असं जर विचार केला की मी ह्या गादीवर बसेन, बसू शकत नाही. ती गादीही त्याला बसू देत. आता एक.